नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शिरढोण गावचे सुपुत्र, बांदार हायस्कूलच्या सल्लागार समितीचे सदस्य स्वर्गीय भालचंद्र सासने यांना रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदार हायस्कूल शिरढोण येथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. खाजगी क्लासेसच्या क्षेत्रात अभूतपूर्व यश मिळवणारे भालचंद्र सासने सर, त्यांचा अचानक मृत्यू अनेकांच्या जीवाला हुरहुर लावून गेलाय. गोरगरीब विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवणारे गुरुवर्य भालचंद्र सासने सरांच्या जाण्यानं शिरढोण, शिरोळ, जयसिंगपूर परिसरात शोककळा पसरली आहे. शिरढोणच्या रमजान शेठ बांदार विद्यालयाचे ते माजी विद्यार्थी, सल्लागार समितीचे सदस्य. त्यांना विद्यालयात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी स्कूल कमिटीचे सदस्य अविनाश पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.